जय शिवराय मंडळींनो, तर आज आपण आलेलो आहोत पाबळ येथील मस्तानी स्मृतीस्थळ या ठिकाणी, म्हणजे मस्तानी समाधीस्थळ या ठिकाणी. आणि या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला मस्तानीच्या समाधीविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे आणि समाधीस्थळ हे देखील आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, हे समाधीस्थळ कसं आहे पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
सन सतराशे अठ्ठावीसच्या दरम्यान महंमद खान बंगशने मोठे सैन्य व तोफखान्यासह बुंदेलखंडावर आक्रमण करून बऱ्यापैकी प्रदेश जिंकला. छत्रसालांचे राज्य संपुष्टात येण्याचे स्थितीत होते. नेमके याच दरम्यान श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे उत्तर हिंदुस्थानच्या मोहिमेवर असताना छत्रसाल बुंदेला यांनी थोरले बाजीराव पेशवे यांना मदत मागितली व बाजीराव पेशवे यांनी छत्रसाल बुंदेला यांच्या मदतीला धावून गेले व त्यांनी बंगशच्या सैन्याचा पराभव केला. बाजीरावांच्या या मदतीला छत्रसाल राजाने खुश होऊन त्यांना राज्याचा बराचसा भाग व आपली कन्या मस्तानीचा खांडा पद्धतीने विवाह लावून दिला. मस्तानी ही छत्रसाल बुंदेल व त्यांची इराणी वंशाची उपपत्नी यांची मुलगी होती. मस्तानी यांना बाजीरावांनी आपल्या उपपत्नीचा दर्जा देऊन स्वीकारले. पुण्यात आल्यानंतर शनिवारवाड्यात स्वतंत्र महालात मस्तानीचे वास्तव्य होते. पेशवे कुटुंब व तत्कालीन कर्मठ लोकांच्या त्रासामुळे बाजीरावांनी मस्तानीसाठी कोथरूड येथे वाडा बांधून घेतला. मस्तानीच्या खर्चासाठी पाबळ, केंदूर व लोणी अशी तीन गावेही नेमून देण्यात आली होती. थोरले बाजीरावांचा मोहिमेवर असताना सतराशे चाळीस साली रावेरखेडी येथे मृत्यू झाला. बाजीराव यांच्या मृत्यूची बातमी ऐकून अठ्ठावीस एप्रिल सतराशे चाळीसमध्ये मस्तानी यांचाही मृत्यू झाला. त्यांचे दफन पाबळ येथे करण्यात आले. मस्तानी कबरीची वास्तू आयताकृती असून त्यास पूर्व, उत्तर व दक्षिण अशा तीन दिशांना प्रवेशद्वारे आहेत. वास्तूच्या मध्यभागी मुख्य कबर असून शेजारी तुळशी वृंदावन आहे. वास्तूच्या मागील बाजूस नमाज पठण करण्यासाठी मशीद आहे. या मशिदीवर दोन लहान मनोरे आहेत.
तर मंडळींनो, आज आपण आलो होतो पाबळ येथील मस्तानी समाधी स्थळ या ठिकाणी. तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण समाधीस्थळ आणि आजूबाजूचा परिसर देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहिला आहे आणि त्याविषयी थोडक्यात माहितीही पाहिली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.